इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागातील सर्वतीर्थ टाकेद ते टाकेद फाटा रस्ता अक्षरशः खड्ड्यात गेला असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच समजत नाहीये. या रस्त्यावर रोजचे छोटे मोठे अपघात होत असल्यानं यामुळे या रस्त्यावर प्रवास करताना प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या खड्डेमय रस्त्यावरून पायी चालणं सुद्धा अवघड झालं आहे. गेल्या 2-3 वर्षापासून या खड्ड्यामय रस्त्याची अशीच दयनीय अवस्था झाली आहे. सध्या अतिवृष्टीमुळे या रस्त्याची आणखीन दुरावस्था झाली आहे. सर्वतीर्थ टाकेद हे या परिसरातील मुख्य मध्यवर्ती ठिकाण असल्यानं या ठिकाणी शाळा कॉलेजमध्ये इगतपुरी घोटी व पंचक्रोशीतील बहुसंख्य विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. परंतु रस्त्याची दयनीय अवस्था झाल्यानं विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला बसने ये जा करण्यास गैरसोय होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना शाळेपासून वंचित राहावे लागत आहे. बस सुविधा उशिरानं होत आहे. या रस्त्याचा विकास फक्त नावापुरतेच झाला आहे. टाकेद ते आधारवड रस्त्यावर प्रवास करणं जीवघेणं झालं आहे. टाकेद हे पर्यटन स्थळ आहे. या टाकेद परिसरात किल्ले विश्रामगड, प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं तीर्थक्षेत्र असून जैन धर्मीयांचं प्रसिद्ध जैन मंदिर आहे. तसेच नैसर्गिक आकर्षण, अन्य धबधबे अशी पर्यावरण प्रेमींसाठी पर्यटन स्थळे या भागात आहेत. टाकेद ही परिसरातील एकमेव मुख्य बाजारपेठ आहे. सर्वांगीण सुखसुविधांसाठी हे मुख्य केंद्र असल्यानं या ठिकाणी प्रवासी, भाविक भक्त, शालेय विद्यार्थी, पर्यटक, पर्यावरण प्रेमी, व्यापारी, शेतकरी आदी मंडळींची 12 महिने 24 तास वर्दळ असते. रस्त्याचा विकास हा फक्त नावापुरताच झालेला आहे. ही अशी रस्त्याची दयनीय अवस्था झाल्यानं अनेकांना या तीव्र रस्ता समस्याला सामोरं जावे लागते. कित्येक दिवसांपासून अशीच अवस्था या रस्त्याची असताना स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधी याकडे कानाडोळा करत आहे. तसेच काही वर्षापूर्वीच गावाजवळून वाहत असलेल्या कडवा नदीवर बांधलेल्या पुलाचे गजही बाहेर निघाले. त्यामुळे पुलावरून प्रवास करताना नागरिकांच्या मनात कायम भीतीचं वातावरण असते. तरीही लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असते. या रस्त्याचे कायमस्वरूपी काम करण्याऐवजी फक्त माती दगड टाकून रस्त्यावरचे खड्डे बुजवून नागरिकांच्या पानाने तोंड पुसण्याचे काम केले जात आहे. तरी या टाकेद ते आधारवड रस्त्याचे कायम स्वरूपी काम झाले पाहिजे अशी मागणी परिसरातून केली जात आहे. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.
कुठून आले आपण?
घोटीवरतून.
कशी रस्त्यांची कशी अवस्था आहे?
अहो, रस्ते खराब येते, गाडी चालवता येत नाही, एवढं खराब येते.
हां. आणि कुठपर्यंत रस्ता खराब आहे टोटल?
आपला म्हणजे फाटा आहे ना का फाटा आपले आदोडी इथं, तिथून इथं खराब येते ते.
हो. हो. रस्ते झाले पाहिजे का नाही यावेळेस?
झाले पाहिजे ना हो, मग लय खराब रस्ते ती.
हां. तुम्ही रोज अपडाऊन करता का जाऊन?
अहो, रोज येतो आम्ही, दिसाडे येतो, पण एवढे रस्ता खराब.
हां.
सरकारने ना काम करावं बा लवकर.
आपण कुठून आले आता?
आम्ही घोटीवरून.
कशी आहे रस्त्यांची कशी अवस्था आहे वर?
एकदम दुर्गम आहे.
हा ना. कुठपर्यंत रस्ता हा खराब आहे पूर्ण?
पूर्ण टाकेतपासून पूर्ण म्हैसोळण घाट पूर्ण खराब, पूर्ण खराब, एकदम भंगार आहे, काहीच व्यवस्थित नाही.
पूर्ण खराब आहे का? कशी गाडीची कशी व्यवस्था वाटते? हा ना? हा.
येऊ का? काय म्हणतो बाकी?